नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्के जुलै अखेर. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी निर्गमित होणार याकडे राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक अठरा जुलैपर्यंत होते. या अधिवेशनात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबत निर्णयाची अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती. याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. केंद्र सरकारने जुलै पंचवीस मधील महागाई भत्ता वाढबाबत चर्चा सुरू असून राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जानेवारी पंचवीस मधील वाढीबाबतचा निर्णय घेण्यात आला नाही. अधिकृत शासन निर्णय एकतीस जुलैपर्यंत. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन टक्के डीए वाढ व थकबाकी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना एक जानेवारी पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकी अदा केला जाणार आहे, ज्यामुळे एकूण महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के इतका होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दोन टक्के महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.